जय शिवराय. आज आहे माघ krishna त्रयोदशी म्हणजेच महाशिवरात्री आणि यानिमित्त आम्ही घारापुरी येथील शिवलिंगाचे दर्शन घेण्यास जात आहोत. आम्ही आमचा प्रवास चालू केला तो खारकोपर स्टेशनपासून. तिथून निघून आम्ही पुढे न्हावाशेवा येथील गावातील बंदरावर आलो. समुद्रात थोडेसे आत गेल्यानंतर सीगल पक्ष्यांचे अनेक थवे बोटींवर घिरट्या घालायला लागतात. या पक्ष्यांचे वैशिष्ट्य म्हणजे अन्नपदार्थ हवेतच झेलण्याची त्यांची क्षमता होय. या 20 ते 30 मिनिटाच्या सागरी प्रवासात समुद्रावर विहार करणाऱ्या नानाविध पक्षी बगळ्यांबरोबरच मुंबईचे दुरून दिसणारे रूपही निहाळता येते. तसेच आत्ता निर्माण झालेला अटल सेतू हा सुद्धा पाहावयास मिळतो. आपला हा प्रवास हा मच्छीमार बोटीतून करत असल्यामुळे चढ उतार हा खूप काळजीपूर्वक करावा लागतो. आता आपण घारापुरी बेटावर आलेलो आहोत आणि इथून पुढे जाण्यासाठी टॉय ट्रेन आहे, परंतु आपण इथून चालत जात आहोत. घारापुरी लेण्यांकडे घेऊन जाणाऱ्या पायऱ्या एका सरळ रेषेत आहेत. ह्या पायऱ्या चढून साधारण 15 मिनिटातच लेण्यांच्या आवारात आपल्याला जाता येतं. येथील दुकानदारांनी वर कापडी छत बनवले असल्यामुळे इथे उन्हाचा त्रास आपल्याला जाणवत नाही.
कार्तिकी.
घारापुरीची लेणी ही एलिफंटा लेणी ह्या नावाने सुद्धा ओळखली जाते. याचे कारण म्हणजे घारापुरी लेण्यांच्या प्रवेशद्वाराजवळ हत्तीचे प्रचंड आकाराचे एक शिल्प होते, त्यावरूनच हे त्यांना नाव पडले.
मार टप्पान उडी मार.
हे शिल्प सध्या मुंबईच्या राणीच्या बागेत आहे. आता आपण प्रवेश करत आहोत मुख्य गुहेत. याच गुहेस शिवगुहा असेच म्हणतात. ही पहिल्या क्रमांकाची गुहा. इथेच सर्वात मोठे शिवलिंग पाहावयास मिळते.
गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर आपल्याला शिवलिंगाची भव्यता पाहावयास मिळते. त्यानंतर गाभाऱ्यामध्ये इतरत्र नजर टाकली असता यांच्या शिल्पकलेची सुद्धा भव्यता पाहावयास मिळून येते. हे शिल्प म्हणजे शैव लेणे आहे. शिवलिंगाच्याच समोरील बाजूस डाव्या बाजूला एक मोठे पाण्याचे टाक दिसते. ह्या टाकामध्ये एवढे पाणी आहे, येथे वर्षभर पुरेल एवढी या पाण्याची व्यवस्था या टाकातून होऊ शकते. आणि त्याच्याच पुढच्या बाजूला आपल्याला आणखी एक छोटे मंदिर दिसते. मंदिराच्या उत्तरेकडील भिंतीवर कोरलेली शिवप्रतिमा द्विभुज असून कमलासनावर बसलेले आढळते. कमलाचे देठ नागांनी तोलून धरलेले आहे आणि डावा हात मांडीवर आणि उजवा हात थोडा वर उचललेला दिसतो. या शिल्पपटात वधूपिता राजा हिमवान आपल्या कन्येला भगवान शिवासमोर नेताना दिसत आहे. अनेक आभूषणांनी सजलेली अशी वधू पार्वती स्त्री सुलभ लज्जेने अधोमुख त्रिभंग मुद्रेत अशी उभी आहे. विवाहाचे पौरोहित्य करताना ब्रह्मा तर त्यांच्या पाठी विष्णू उभे आहेत. या शिल्पपटामध्ये गंगाधर मूर्ती पाहावयास मिळते. म्हणजेच गंगावतरणाच्या देवी घटनेतील भगवान शिवाची भूमिका दाखवलेली आहे. या शिल्पात भगवान शिवाच्या मुकुटावर गंगेची तीन मुखे म्हणजेच मंदाकिनी, भागीरथी आणि भोगवती अशी तिन्ही लोकांतील रूपांचे प्रतीक दाखवलेले आहे. या भव्य दालनात शिवाची त्रिमुखी मूर्ती पाहावयास मिळते. या त्रिमुखी मुकुटावरील कलाकुसर प्रेक्षणीय आहे. आपण ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या मूर्तीला त्रिमूर्ती असे म्हणतो, परंतु जर तुम्ही नीट निरीक्षण केले तर येथील त्रिमूर्ती म्हणजेच उमा म्हणजे पार्वती, शिव आणि रुद्र अशा तिन्हांची मिळून ही त्रिमूर्तीची मूर्ती दिसते. पुढील शिल्पपटात आपल्याला शिवशक्तीचे अर्धनारी रूप पाहावयास मिळते. आजूबाजूला देवदेवता गण पाहावयास मिळतात.
मुख्य मंडपात आतमध्ये आल्यानंतर आग्नेय दिशेस एक शिल्पपट पाहावयास मिळते आणि या शिल्पपटात शिव पार्वती एका उंच जागेवर गुहेत बसलेले आहेत. या शिल्पपटात शिव पार्वतीच्या मध्ये एक महिला सेविका लहान बालकाला घेऊन उभी आहे. संभवतः तो कार्तिकेय असावा आणि डावीकडे उभ्या सेविकेकडे बाळ गणेश आहे. देवतांच्या मागील बाजूस उपदेव, उडते विद्याधर, ऋषी अशा प्रतिमा आहेत व खालच्या भागात नंदी आणि शिवगणांच्या मूर्तीची पुसट रूपरेखा बघता येते. रावणागृह शिल्प हे घारापुरीतील विशाल शिल्पांपैकी एक आहे. यामध्ये रावण जेव्हा आपल्या पुष्पक विमानातून हिमालयावरून जात असताना कार्तिकेयने रावणास रोखले व रावणाने गर्वाने क्रोधित झाले होऊन कैलासच गदागदा हलवण्याचा प्रयत्न केला होता. पुढील शिल्पात शिव पद्मासन मुद्रेत कपाळावर शांत ध्यानमग्न रूपात बसलेले दर्शवलेले आहेत. पुढील शिल्प हे नटराज शिल्प. लालित्यपूर्ण तालबद्ध असे हे अष्टभुज नटराज शिल्प आहे. शिवपत्नी पार्वती आणि पुत्र गणेश एका बाजूस मंत्रमुग्ध होऊन हे पाहत आहे आणि उजव्या बाजूस खाली एक संगीतकार ढोल वाजवताना दिसतो. त्रिमूर्ती लेण्यांच्या पूर्वेकडे एक पूर्वाभिमुख शिवमंदिर कोरलेले आहे आणि हे अधिष्ठान उंच असल्यामुळे तिथे कोरीव पायऱ्या असून दोन्ही बाजूस सिंह प्रतिमा दिसतात आणि या गर्भगृहात पूजेचे शिवलिंग हे मुख्य दैवत आहे. ह्या शिल्पपटात शिवाचे पुत्र कार्तिकेय आणि गणपती यांचे शिल्प दिसून येते. पुढे गेल्यानंतर तशाच प्रकारचे शिवाचे चित्र पाहावयास मिळते. पुढील लेणीमध्ये गेल्यानंतर ह्या लेणीमध्ये तीन खोल्या दिसतात. त्यामधील मधली खोली ही एक गर्भगृह आहे, परंतु या गर्भगृहात लिंग मात्र दिसत नाही.
ह्या लेणीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ह्या सभामंडपाला 6 विशाल असे स्तंभ आहेत. येथील साऱ्या शिल्पांची आता फार मोठ्या प्रमाणात मोडतोड झालेली आहे. पोर्तुगीज सैनिकांनी नेमबाजीचा सराव करण्यासाठी तसेच प्रतिध्वनी ऐकण्यासाठी अनेक शिल्पे बंदुकी, तोफा या गोळ्यांनी छिन्न विच्छिन्न केली. त्यानंतर 1939 साली पाणी झिरपून त्रिमूर्तीचा बराच मोठा ढालपा निखळून पडला. म्हणजेच नैसर्गिक आणि मानवी नासधूसीमुळे शिल्पांच्या जतनाचा प्रश्न बिकट झाला आहे. हवा आणि पाण्यामुळे खडक ठिसूळ बनत चालले आहेत. घारापुरीतील काही शिल्पाकृती सध्या मुंबईच्या प्रिन्स ऑफ वेल्स वस्तुसंग्रहालयात ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये चतुर्भुज ब्रह्मदेवाची मूर्ती शांत मुद्रा व प्रमाणबद्धता या दृष्टीने उल्लेखनीय आहे. अजून काही पायऱ्या चढून पश्चिमेकडील टेकडी चढता येते. ही वाट 10-15 मिनिटाच्या सोप्या चढणीने आपल्याला गडाच्या परिसरात घेऊन जाते. इथे प्राचीन काळात बांधलेल्या कोणत्याही गडाचे अवशेष सापडत नाहीत, कोणत्याही खानाखुणा सापडत नाहीत, कारण इथे प्रथम पोर्तुगीजांच्या ताब्यातील घारापुरी पुढे मराठ्यांकडे गेले, मराठ्यांकडून नंतर ब्रिटिशांकडे येथील सत्ता गेली आणि इथे आपल्याला दिसणारे बांधकाम हे ब्रिटिशांनी मुंबईच्या संरक्षणासाठी बांधलेल्या गडाचे आहे. किल्ल्याच्या तटबंदीचे अवशेष पाहता टेकडीचा माथा गाठला की दिसते प्रचंड तोफ आणि ही तोफ 35 फूट लांब व असून 360 अंशाच्या कोनात ती वळविता येईल अशी रचना केलेली दिसते. रायगड जिल्हा गॅझेटमधील माहितीप्रमाणे या तोफा इथे 1904 आणि 1917 साली बसवलेल्या आहेत.
तोफांना 360 अंश कोनात फिरवता येण्यासाठी तोफांच्या खाली काही जागा केली आहे. ती पाहण्यासाठी आम्ही खाली पायऱ्या उतरलो तर तिथे आश्चर्यकारक असे काही सापडले. इथे तोफांना लागणारा दारुगोळा ठेवण्यासाठी आणि सैनिकांना बॅरॅक्स म्हणून इथं भुयारांची रचना आहे. काही ठिकाणी झरोखे खोदून हवा आणि प्रकाश खेळता ठेवण्याची व्यवस्था केलेली दिसते. ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला भुयारांबद्दल अधिक अंदाज येईल. शत्रूवर भडीमार करण्यासाठी लागणारा दारुगोळा आणायला आणि दोन मोर्चांच्या मध्ये ये-जा सुरक्षितपणे व्हावी यासाठी सुद्धा भुयारी बांधले असावीत. तसेच मुंबईच्या आसपासच्या समुद्रावर टेळणी करायला या ठाण्याचा उपयोग केला जात असावा.
पूर्ण काढले. सिमेंटचं आहे ना.
हे ठिकाण पोर्तुगीजांच्या ताब्यात 1534 साली आलं. तेव्हा इथे वस्ती नव्हती, त्यामुळे त्यांनी इथे बरीच नासधूस केली. शिल्पांवर बंदुका डागून त्यांना विद्रूप केलं आणि त्यामध्ये जॉन फ्रायर, ओविंग्टन सारख्या अनेक ब्रिटिश प्रवासी बखरकारांनी पोर्तुगीजांना या विध्वंसासाठी जबाबदार धरले आहे आणि त्याची पुष्टी डी कुटो यांनी सुद्धा केली आहे. आणि त्यामध्ये अशी एक नोंद सापडते की सहाव्या गुफेमध्ये चर्चसुद्धा बनवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. दी ओर्टोच्या लिखाणात 1550 साली इथे गुरांचे गोठे आणि साचलेले पाणी होते असाही उल्लेख सापडतो. तसेच घारापुरीला 17व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज येऊन गेल्याचं सांगितलं जातं.
दिसतच नाही काय.
नाही दिसणार ये.
सर्व लेण्यांचे दर्शन घेऊन आणि त्यानंतर ब्रिटिश किल्ला पाहून आम्ही पुन्हा खाली उतरायला सुरुवात केली. परंतु खाली उतरत असताना येथील आकर्षक करणारे विविध वस्तूंची, सजावटीच्या वस्तूंची दुकाने आपल्याला आकर्षित करत राहतील.
मम्मी, पिशव्या तुझ्या बॅगी घे तुझी.
तसेच इथे असणारी स्थानिकांची चणे, फुटाणे, मके, विविध खाद्यपदार्थांची दुकाने सुद्धा इथे पाहावयास मिळतील.
तुझी परवडन रांगोळी करते.
हे येथील स्थानिकांचे उत्पन्नाचे साधन आहे. त्यानंतर आम्ही पुढे चालत निघालो तो शेतबंदर गावाकडे. इथे आम्ही पुरातन शिवमंदिराकडे जात आहोत. हे पुरातन शिवमंदिर लेण्यांइतकेच पुरातन असावे असा अंदाज आहे. येथे जाऊन आम्ही
दादा बाजू, दादा बाजू.
शिवलिंगाचे दर्शन घेतले आणि अभिषेक सुद्धा घातला.